कुणी गळ्यात चपला घालून प्रचार केला तर कुणी गाईला दूध पाजलं, कुणी चमेलीच्या माळा विकल्या तर कुणी चिकन पकोडे शिजवले. मतदारांचं लक्ष वेधून घेण्यासाठी Tamilnadu मधील लोकसभा निवडणुकीत प्रचारकांनी आणि उमेदवारांनी काय काय केलं नाही काय सांगू. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Tiruvannamalai येथील अपक्ष उमेदवार आर जगन्नाथन यांना चप्पल हे निवडणूक चिन्ह मिळालं. मग काय, त्यांनी स्वतःच्या गळ्यात चपलेचा हार घातला आणि घरोघरी जाऊन प्रचारही केला. मतदारसंघातील रस्त्यांवर फेरफटका देखील मारला. प्रदेशाच्या सर्वांगीण विकासाचं आश्वासन देत स्वतःसाठी प्रचार केला. मनरेगाचे कार्यदिवस शंभर वरून तीनशे पासष्ट दिवसांपर्यंत वाढवणे, रस्ते आणि रेल्वे सेवा सुधारणे, तिरुवन्नमलाई अरुणाचलेश्वर मंदिराच्या भक्तांसाठी संपूर्ण भारतामध्ये हेलिकॉप्टर सेवा सुरू करणे आदी आश्वासनही त्यांनी देऊन टाकली. आई, बायको, नातेवाईक, मित्र या सगळ्यांनी त्यांना निवडणूक चिन्ह बदलण्यास सांगितलं, पण त्यांनी कुणाचंही न ऐकता स्वतःच्या गळ्यात चपलेचा हार घालण्यातच धन्यता मानली. माझ्या मतदारसंघातील पंधरा लाख मतदार या चिन्हाशी संबंधित आहेत आणि त्यामुळे मतदार आनंदी आहेत असं जगन्नाथन म्हणाले. केवळ जगन्नाथनच नव्हे तर इतर उमेदवार आणि विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीनं प्रचार करण्यावर भर दिला. पक्षाचे उमेदवार एम एस धरणीवेदन यांच्या प्रचारासाठी वंदवासी डीएमके आमदार एस आंबेतकुमार यांनी तर भाजी मंडईत जाऊन पालेभाज्या विकल्या. द्रमुकचे वंदवासी शहर सचिव दयालन यांनी धरणीवेदन यांच्या रॅलीत चक्क गाईला दूध पाजलं. काही उमेदवारांनी तर चिकन पकोडे शिजवले तर काहींनी चमेलीच्या माळा विकल्या. एकूणच काय तर मतं मिळवण्यासाठी वाटेल ते असं म्हणत उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचार करण्यात कसलीच कसर ठेवली नाही. मतदानाचे अजून बरेच टप्पे बाकी आहेत, त्यामुळे मतदारांना आकृष्ट करण्यासाठी हे उमेदवार आणि त्यांचे प्रचारक आणखी काय काय प्रचारकी फंडे वापरतील हे त्यांचं त्यांनाच माहीत. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.